नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेजवान चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि ही चटणी तुम्ही लॉलीपॉप बरोबर किंवा कोणत्याही प्रकारच्या फ्राईड राईस बरोबर खाऊ शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. शेजवान चटणी बनवण्यासाठी इथे मी 50 ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे. आता इथे तुम्ही काश्मीरी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल आणि 10 ग्रॅम तिखट असलेली मिरची घेतली आहे. आता ह्या मिरच्यांमधल्या आपल्याला बिया काढायच्या आहेत. त्यासाठी पहिले आपल्याला मिरचीचा देठ काढायचा आहे आणि मिरचीचे असे 2 तुकडे करायचे आहेत. हे बघा, अशा सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या मिरच्यांमधल्या अशाच प्रकारे बिया काढून घेऊया. ह्या बिया मिक्सरमध्ये वाटल्या जात नाहीत म्हणून आपल्याला त्या आधीच काढून घ्यायच्या आहेत. इथे बघा, मी सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घेतल्या. आता ह्या मिरच्या आपल्याला भिजत घालायच्या आहेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलं आहे. आता ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला ह्या मोडलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. हे बघा, ह्यांना चांगलं पाण्यात बुडवून घ्यायचं आहे आणि अर्धा ते 1 तास भिजत ठेवायचं आहे. 1 तास झालेला आहे आणि मिरच्या बघा मस्त भिजलेल्या आहेत. आता ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्या मिरच्या काढून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालताच ह्यांना बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मिरच्या मी मिक्सरमधून चांगल्या वाटून घेतल्या, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी आपल्याला मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही चटणी बनवताना आपल्याला तेलाचा वापर थोडा जास्त करायचा आहे. आता इथे मी जवळपास 150 ते 200 ग्राम ह्या पॅनमध्ये तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक चक्रीफूल घालायचं आहे. इथे मी 60 ग्रॅम लसूण घेतले बारीक चिरून, ती ह्याच्यामध्ये घातली. 50 ग्रॅम आलं घेतले बारीक चिरून, ते सुद्धा घालायचं आहे. आता लसूण आणि आलं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता लसूण आणि आलं चांगलं परतून झालं आहे. जास्त पण आपल्याला लाल रंग येईपर्यंत परतत बसायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरचीची पेस्ट घालायची आहे. आता ही सगळी पेस्ट याच्यामध्ये घालून घेऊया. पेस्ट घातल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हिला मी चांगली 1 मिनिटभर मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर हिला सतत परतत राहायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनी बघा चटणीचा रंग थोडा बदललेला आहे आणि बाजूला तेलसुद्धा सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे व्हिनेगर घालायचे आहे. व्हिनेगर घातल्यानंतर 1 मिनिटभर हिला परत परतून घ्यायची आहे.
व्हिनेगर घातल्यानंतर 1 मिनिटभर मी हिला चांगली परतून घेतली आणि इथे आपली मस्त अशी झणझणीत शेजवान चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता ही चटणी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत तर 3 ते 4 महिने आरामात टिकते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.